काही ना काय बोला.
आता चालू केलं नाही ते परत आता.
कधी पुस्तका
हम्म?
काय पण हसू बाई. त्याच्यामुळे उठते गरम संध्याकाळी
परत तुम्ही तिकडे जायचं ना राहते हवाला.
नका म्हणलं
बसले तुम्ही माझ्यापाशी.
आणि पुन्हा येणार.
ग किती
म्हणजे आधी नव्हते गरम.
शेगडी टाकली का मग जास्त गरम.
तुला आहे का गरम? तीन वाजता नाही गरम.
लाईक केलं, धन्यवाद. लाईक केलं तर कमेंट करा. आताच वाजले, आताच वाजले.
नारायण दादा स्वागत आहे खूप खूप. मला माहीत आहे तुम्ही कमेंट केली, लाईक केलं म्हणजे नारायण दादाचं आहेत. प्लीज मराठीत कमेंट करा. सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. नारायण दादा दिंडीत गेले की काय? आम्हाला पण पाठवा थोडेफार व्हिडिओ दिंडीमधले गेले असेल तर.
दोन एका शेती शेती.
हॅलो नमस्कार, स्वागत आहे खूप खूप. दुसरं लाईक, thank you. कोणी लाईक केलं तर कमेंट करा. कुठून आहात, कायच करावं गड्या या कमेंटला. जर देवाचं नाव ठेवलं असतं ना तर माझा किती वेळेत जप झाला असता. ताई मी जालन्यावरून. तिसरं लाईक केलं, thank you. Narayan दादा गेले की काय? तर मुलगा दाखवून पळून जातात. जा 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 जा. थोडी फार सेवा घ्यावी पदरात. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. थोडी फार सेवा घ्यावी पदरात. पांडुरंग घरात. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी जय हरी विठ्ठल. थोडी फार सेवा. जालन्यामध्ये मनोज जरांगे का? हो हो हो, मनोज जरांगे जालना. कस काय झालं? कशाची भाजी करता? सांडग्याची. सांडग्याची भाजी बनवते मी.
हरी भजनात थोडीफार सेवा घ्यावी पदरात, मन माझे रमले हरी भजनात. थोडीफार सेवा घ्यावी पदरात, मन माझे रमले भजनात. पाऊस आहे का? नाही ना, पाऊसच नाही आमच्याकडे, अजिबात पाऊस नाही. तुझ्या दर्शनाची आस. बोला, कमेंट करा, लाईक करा. तुम्ही कुठून आहात? प्लीज मराठीत कमेंट करा, लाईक पण करा.
थोडेच तीन बाबा.
हो, थोडंच ते बाराच्या. आम्ही बारामती. हो का? माझी मैत्रीण. आम्ही मांडवा थोडं दाखवा. मांडवा कुठं आला मांडवा? जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मन माझे रमले हरी भजनात, थोडीफार सेवा घ्यावी मन माझे रमले हरी भजनात.
तांब्या गेलं सारं घेतलं का? गेलं पाणी.
तळण आहे का? जय श्रीराम, जय श्रीराम. हो आहे ना. थोडीफार सेवा घ्यावे. मॅडम चेहरा कधी दाखवणार? काय पाहता हो माझा चेहरा? युका युका येऊ का जेवायला? हो या. काय पाहता माझा चेहरा? माझा चेहरा पाहून पळून जाताल. हे पहा, साधी सिंपल. कोणाला मत खालून मत. हा then काढू. कोणती भाजी आहे? सांडग्याची. कधी येऊ जेवायला? लगेच या.
वांग्याची.
सांडग्याची, वांग्याची नाही, सांडग्याची भाजी. वांग वांग साक उद्या करीन आता वांग.
हम्म ते वाढलं.
काळ्या मसाल्याचं करीन.
पहिलं गोबीचं.
एक number. Thank you, thank you. जसा भाऊ तशी बहीण, एकदम तुमच्यासारखीच. पापड आहे का? हो. तुमचं गाव कोणतं? जालना.
मला तांब्या साठी ते खटखट वासाने.
पलीकडे गॅस तुमचा पलीकडे. पापड आहे का पलीकडे? हो पापड आहे काय?
जय श्रीराम, जय श्रीराम. लाईक पण करा प्लीज. सर्वांनी लाईक वरती तीन डॉटवर क्लिक करा म्हणजे लाईकचं बटन येतं. तुमच्याकडे पाऊस झाला का दीदी? नाही झाला, अजिबात पाऊसच नाही आमच्याकडे. पाऊसच नाही ना, त्यामुळेच. आमच्या बायकोला शिकवा का भाजी, शिकवता का भाजी? माझ्या ताईला येते बरं भाजी. हा
तवा तापायला टाकू.
हो, टाकू का?
जाड का?
प्लीज दादा मराठीत कमेंट करा. या जेवण करायला सर्वांनी. लाईक पण करा सर्वांनी. याच्यात हेच लय जाड आहे बाय. हो.
पण ते
जय श्रीराम ताई. ताई मराठीत कमेंट करा प्लीज. सोनू ताई कशा आहात? मजेत ना? जेवायला या. अरे वा, झालं का लगे जेवायला? आमचं तर झालं पण नाही आणखी. ए थंड पाणी आणणार आहे फ्रीज मधलं मला.
मुलांना हॅलो.
जाऊ दे, राहू दे, फ्रीजमध्ये ठेवते, करू दे. कशा आहात सोनू ताई? सोनू ताई लाईक करा. खूप दिवसांनी आल्या सोनू ताई.
ते आहे.
जाऊ दे ना, काय होतं? पेटी नाही वाजली, फ्रीज वाजलं.
मला वाटलं पेटी पत्रावाल्या मोडून घे.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
जेवायला बसा. जेवायला बसा.
घ्या पापड, बसा जेवायला. भाजी घ्या थोडीशी.
बरोबर आहे.
भाभी क्या बना रही हो? दादा सांडग्याची भाजी, पापड, पापडी.
फ्रीज मधलं पाणी पिऊ नका. माठातला पिऊ का मग? आता सध्या खूप गरमी आहे. भाभी, आम को कैसे क्या बना रही हो? मैं रस बना रही हूँ, आपको दिखे क्या? पप्पा, लय थंड आहे. धर, ठेव तिकडे जाय.
मी ठेवते जाय.
तिकडं नाही. छान आहे, thank you.
भाजी बनती का?
हम्म. ठेवते. कधी भेटणार? तुम्ही कुठले आहात? काय बनवलं आहे? रस, पापड, पापडी,
पोळ्या अच्छा.
चपात्या, पोळ्या करायच्या अजून. बारामतीमध्ये थंड वातावरण आहे. हो, थोडं थंड वातावरण आहे बारामतीमध्ये. बारामतीमध्ये दुपारीच मी माझ्या मैत्रिणीला फोन लावला होता, तर ती म्हटली की थंड वातावरण झालं सध्या. कोकण, अरे वा, कोकण खूप लांब आहे मग.
नारळ.
हम्म?
नारळी.
नारळ द्या पाठवून आम्हाला मग कोकण मधले. गावाचे नाव नाही का? तुम्ही कुठे आहे? मॅडम, जेवायला जातो मी, सोमवार आहे माझा. हो का? हो, आमच्या सासूबाईचा पण सोमवार आहे.
जा जेवायला, या जेवण करून. लाईक केलं नसेल तर लाईक करून जा. तुम्ही कुठे आहे? मी मराठवाडा, म्हणजेच खूप लांब आहे मुंबईपासून, पण शंभर किलोमीटर असं आम्ही वर पण कमी नाही. हो, हजार. गाव वाचे ना गावाचे नाव नाही का? हो, आहे ना, जालना. आमरस कसा बनवता दाखवा. आमरस झाला बनवायचा.
सोडायला घेऊन जा आंबरस.
सोमवार सोडायला जा घेऊन आमरसपुरी, अमरसपुरी, अमरसपुरी.
आता गॅस करायचं काय वर करायचं, खाली पडत.
खाली का घ्यायला घेऊ का खाली?
हा, बाजूला नाही ना ते जर लागत ते सारा पसारा.
मैत्रीण, माझी ओळख करून द्या. अच्छा, आता कशी ओळख करून देणार?
माझं नाही का ते कोणा कोण कोणते
मोठ्या झालं का? करा करा, बारीक करायला.
शिकले बघा, शिकले
लाईक केलं, thank you.
तुमची.
वाटतं व्हायला लागलं. यावा का? पडलं, हो पडलं ना ते. प्लीज मराठीत कमेंट करा सर्वांनी. गॅस खाली घेतला आता, खूप पाय गळून आले तर गॅस खाली घेतला. भरा मग. <laughs> भरलं भरलं, किचन वाट्यावर तर पडलं. तुमची बारामतीतल्या मैत्रीण ओळख करून द्या. अश्विनी ताई, खूप खूप स्वागत आहे. कशा आहात? नमस्कार ताई, नमस्कार.
कशा आहात ताई? तेरा लाईक, खूप खूप धन्यवाद अश्विनी ताई. आणि सगळ्या व्हिडिओला कमेंट केली तुम्ही, सगळे व्हिडिओ पाहिले त्याबद्दल खूप खूप धन्यवाद, मनापासून आभारी आहे ताई. तर बारामती काय छोटी आहे का? बारामती खूप मोठी आहे जुनू.
एवढे तिकडे छाया
त्यांच्या घरी
ताडी आहे छाया पोरगी माझ्या जवळच नाही आली.
कोण
ती म्हणते बाई पिलूला देते का
द्या ना.
पिल्लू गानो
ताई माझा पण स्वयंपाक चालू आहे. ऑफिसवरून ऑफिसवरून आल्यानंतर लगेच स्वयंपाकाला लागली. हो का? झालं
नाही लय झाले तर
नाही. पापड खायला येऊ का? हो या.
कोण जातं तिकडे घरी?
हो का अश्विनी ताई, जॉब करता का तुम्ही? अरे वा छान. मला खूप छान वाटलं ताई, तुम्ही माझे बरेच काही व्हिडिओ पाडले, कमेंट केली. तुम्ही दिसत नाही. मी स्वयंपाक बनवते.
किती वाईट किती पाहिजे
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
बरं मग
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. काय बनवतात आई स्वयंपाक? तुम्ही नाव सांगितलं, thank you ताई. त्या दिवशी मी लक्षात ठेवते.
भाकरीची फटके खाली लागते.
हे माझं मॅडम लाईक केलं, thank you like केल्याबद्दल.
वाटलं की जावं
का?
फक्त तवा दाखवून हाय लाईटर दे एक विचार.
एक मिनिट. मेसेज का डिलीट केला? हो ताई, तुमचे व्हिडिओ बघितले मी, खूप छान आहेत, कमेंट पण केली आहे. खरंच ग्रामीण भागातले व्हिडिओ बघायला छान वाटतं. Thank you ताई. माझा पापड जळाला बरं का पहिलं सुटचा, नाहीतर म्हणतान काळा काढला की काय. औरंगाबाद माझे माहेर आहे ताई आणि मी मुंबईला राहायला आहे. हो का? अरे वा.
वीस लाईक, thank you. मी फेवरेटमध्ये फॉरे मी फॉरेस्टमध्ये आहे मॅडम. हो का? माफ करा मला एवढं काही. दादा, झाला अभ्यास? ठेवा भरून.
आणि जरा
प्लीज मराठीत कमेंट करा. मी ताई, जास्त मला इंग्लिश जमत नाही. इथं काही राहिलं नाही ना?
खायचे तुला टाकायचे.
काहीच नाही. मला बाजार जायचं दारी, म्हणून मला काही राहिलं नाही इथं. लाडूचं वरच ठेवू.
तुला पण ते ते पायाला भाजी पाव काही.
बेसन काय? बेसन लाडू.
बेसन लाडूच नाही कधी.
बेसन लाडू, बेसन लाडू सुकायला ठेवले. बेसन लाडू. करंजी. सुताई, ये लाडू खायला. तुम्ही मॅडम आहे आणि इंग्लिश जास्त जमत नाही जमत नाही. अहो मॅडम पण असते अडाणी. चांगला बनव.
मम्मी पूर्ण भारती येते जास्त
कौ
को कौ
को कौ कं का
क का ती की कु कु के कै को कौ कं कौ
कं का कौ कं का.
कौ खौ गौ भौ चौ थौ डौ ढौ टौ ठौ डौ ढौ नौ टौ ठौ डौ ढौ ढौ नौ पाऊ औ बौ भौ भौ लौ लाऊ.
है? लड्डू बन गए. जी हाँ, लड्डू बन गए. लड्डू झालेच. भेजो जल्दी. ओके.
यायचं रात्री.
सिर्फ दोन मिनिट लाईट लाईव्ह आहे, त्यानंतर मी बंद करते.
काय काय करतो? हं? काय काय करतो? काय रग टप्पा ते तेला गंधाचे. बाकीचे पुस्तकं ठेवायचे राहिले. मला ते या दूध पुड्याचं ते तसलं ठोके.